नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत ग्रामीण पाणीपुरवठा विभागावर गंभीर आरोप झाले आहेत. कंत्राटदाराचे कोट्यवधी रुपयांचे बिल प्रलंबित ठेवल्यामुळे रामटेक पोलिसांनी सहाय्यक अभियंता आणि कंत्राटदार या दोघांविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्यात बिल न मिळाल्यामुळे कंत्राटदार मुन्ना वर्मा यांनी आत्महत्या केली होती. या प्रकरणाची चौकशी अद्याप सुरू असतानाच अशाच धर्तीवर नवा वाद उफाळून आलाय. या प्रकरणात जिल्हा परिषदेच्या रामटेक उपविभागाच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाशी संबंधित कंत्राटदार वीरेंद्र लोखंडे आणि सहाय्यक अभियंता रत्नदीप रामटेके यांच्यातील बिल भरण्यावरून तणाव निर्माण झाला. या वादामुळे पोलिसात तक्रार दाखल झाली आणि दोन्ही पक्षांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. कंत्राटदार लोखंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन गंभीर आरोप केले. त्यांचे म्हणणे आहे की एक कोटी रुपयांपेक्षा जास्त थकबाकी बिल भरण्यासाठी सहाय्यक अभियंत्याने पाच लाख रुपयांची लाच मागितली.
रामटेक तालुके के अंदर सत्तर से अस्सी परसेंट काम हुए। उसके अंतर्गत मैं रनिंग बिल मांगने के लिए इनको जून महीने से कंटिन्यू कॉल कर रहा हूँ, उनके संपर्क में, उनके जेई के संपर्क में हूँ, बट वो <clears throat> मुझे रनिंग बिल दे नहीं रहे और उसके अगेंस्ट में उन्होंने पाँच लाख रुपए की डिमांड की मुझे। बट उसके बाद में मैं उनके डिपार्टमेंट में उसके पत्र लेके गया कि मुझे बिल मिलना चाहिए रनिंग, क्योंकि दिवाली सामने आ रही है, मुझ पर कर्ज है, कॉन्ट्रैक्ट लेबर का पेमेंट देना है, मटेरियल वालों का पेमेंट देना है। इनको पेमेंट देने की वजह से मैं उनके पास गया कि ये लेटर लो, रिसीव लिया मैंने तीस नौ दो हज़ार पच्चीस को कि मुझे इनके बिल दिए जाए, तो वो लोग मुझ पे भड़के और मुझ पे मुझको बोला कि यहाँ से बाहर जाओ। मैं सर पिछले नौ महीने से काम कर रहा हूँ, तो मेरा आठ नौ गांव का मिल के एक से एक करोड़ बीस लाख तक बकाया बैलेंस है। बट मैंने कुछ बिल सबमिट भी किए थे डिपार्टमेंट में, तो फंड्स अवेलेबल नहीं होने के कारण वो बिल रुके हैं। बट यही लोग यहाँ से बिल सबमिट नहीं करेंगे मेरे वाले, तो वहाँ पे फंड अलोकेट कैसा होगा? पिछले नौ महीने से मैं इनके पीछे छः चार महीने से कंटिन्यू फॉलोअप ले रहा हूँ बिल्स का, बट ये लोग बिल नहीं दे रहे पैसे की डिमांड की वजह से। इसके पहले बिल के वजह से दो कॉन्ट्रैक्टर की मौत हो चुकी है, एक हर्षल पाटिल सोलापुर का और दूसरा हमारे रामटेक के ही वर्मा जी, मुन्ना वर्मा जी। और तीसरी बारी मेरी आ रही है ऐसा मुझे लग रहा है, क्योंकि ये लोग मुझे मानसिक तनाव दे रहे हैं, इस वजह से बहुत प्रॉब्लम हो रही है।
हे आरोप सहाय्यक अभियंता रत्नदीप रामटेके यांनी फेटाळले असून ते पूर्णपणे निराधार असल्याचे स्पष्ट केले आहे.
झालं असं होतं की तीस तारखेला एकच्या दरम्यान प्रिय प्रियंका लोखंडे यांचं एक जे काम बघतात वीरेंद्र लोखंडे हे ऑफिसला आलेले होते. त्यांनी त्यांच्या साईटवर असलेल्या समस्या सांगितल्या मला. त्या समस्यांवर समाधान करण्यासाठी मी बोलवलं माझ्या जेईंना, सौरभ पवार यांना, त्यांच्याशी चर्चा केली. ग्रामपंचायत ज्या ग्रामपंचायत जागा देत नाही आहेत त्यांना आपण पत्र देण्याबाबत त्यांना कळवलं.
त्यानंतर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर मग माझी दीड वाजता व्ही सी होती धरती आबा संबंधी. त्याकरिता मी त्यांना म्हटलं की तुमचं झालं असेल तर तुम्ही निघू शकता. यावर ते चिडले. त्यांनी टेबलवर खूप जोरात हात मारला, माझ्यासोबत एकेरीत बोलणं चालू केलं, आक्रमक वर्तणूक चालू केली आणि त्यानंतर अश्लील भाषेत शिवीगाळ करून मला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, हात उगारला आणि बाहेर बघून घेण्याची धमकी दिली. त्यामुळे मला मग एफ आय आर दाखल करावी लागली. हे आरोप पूर्णतः खोटे आहेत. मी आल्यानंतर माझ्याकडे तीन कॉन्ट्रॅक्टर आले होते. तिघांचे बिल सादर केलेले आहेत मी. त्याच्यामध्ये एक आहे घोटीचं बिल सादर केलेलं आहे, छवारीचं बिल सादर केलेलं आहे आणि कट्टाचं बिल.
कंत्राटदाराने ही परिस्थिती बिकट असल्याचे सांगून आत्महत्या हा शेवटचा पर्याय उरला असल्याचे विधान केले आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे रामटेक तालुक्यातील प्रशासन, कंत्राटदार आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्यातील वाद गंभीर वळणावर पोहोचलाय. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.